नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी कांद्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि हा कांद्याचा प्लॉट लागण केलेला प्लॉट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा प्लॉट पाट पाण्यातून होता आणि सारा वरंब्या मेथड म्हणजे पद्धतीने केला होता. तर तुम्ही आता बघू शकता की माझ्या हातामध्ये जो कांदा आहे तो ही कांद्याची साईज झालेली आहे किंवा असा कांदा तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. तर हा कांदा असा पूर्णपणे झालेला आहे. तर आता मग याच्यासाठी काय केलं होतं नक्की, तर आता या कांद्याची लागवड करत असताना आपण त्या ठिकाणी बेसल डोस टाकला होता. या बेसल डोसामध्ये बघायला गेलं तर एक सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा निंबोळी पेंड असेल, या दोन्हीचं मिक्सचर करून आपण सुरुवातीला बेसल डोस टाकला होता. आणि बेसल डोस टाकत असताना त्याच्यामध्ये आपण हा बेसल डोस चार ते पाच इंच मातीमध्ये गाडला होता आणि नंतर त्याच्यावरती लागण केली होती. आता लागण केल्यानंतर पहिलं पाणी सोडलं आपण आणि पहिलं पाणी सोडल्यानंतर दुसरं पाणी हे आंबवणीचं पाणी असतं, म्हणजे चार ते पाच दिवसामध्ये आपण लगेच पाणी सोडतो, त्याला आंबवणीचं पाणी म्हणतो. आणि त्याच्यानंतरनं जे आपण तिसरं पाणी देतो म्हणजे एक कांद्याची लागण झाल्यानंतर एक दहा दहा दिवसापर्यंत तिसरं पाणी जात असतं, आंबवणी झाल्यानंतर तिसरं पाणी असतं ते. तर त्या पाण्याला आपण त्या ठिकाणी ह्युमिक ॲसिड असेल किंवा ह्युमिक ॲसिड असेल आणि त्या ठिकाणी मायक्रोन्युट्रिएंट असेल, हे सुरुवातीच्या काळामध्ये आपण त्याला कांद्याला सोडलं होतं. त्याच्यामुळं काय होतं तर जो कांदा आहे त्याची मुळी धरण्यास त्या ठिकाणी तयार होतो आणि मुळ्या त्या ठिकाणी सेट होण्यास कांदा पंधरा दिवसामध्ये पूर्ण कांदा सेट होत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे मायक्रोन्युट्रिएंटनं काय होतं सर, समजा जमिनीमध्ये आपल्या कोणकोणते मायक्रोन्युट्रिएंट हे आपल्याला माहीत नसतं, कारण आपण माती परीक्षण केलेलं नसतं किंवा त्या ठिकाणी ते केलेलं नसतं. मग त्याच्यामध्ये काय कळून कळून येतं आपल्याला, तर जेव्हा आपण मायक्रोन्युट्रिएंट सोडतो तर एखादी जर डिफिशियन्सी असेल, समजा झिंक असेल, फेरस असेल, मॅंगनीज असेल, मॅग्ने त्या ठिकाणी तुमचं बोरॉन असेल, याची जर डिफिशियन्सी असेल तर त्या मायक्रोन्युट्रिएंटमधून त्याची डिफिशियन्सी भरून निघते आणि तो कांदा जो आपण लावला आहे त्या कांद्याला त्या ठिकाणी सगळं प्रकारचे इलेमेंट किंवा न्यूट्रिएंट मिळत असतात मायक्रोमधला आणि त्याची वाढ त्या ठिकाणी झपाट्याने होत असते. मग नंतर काय केलं होतं त्याच्यामध्ये, तर जेव्हा त्याचं कांदा लावून एकवीस दिवस पूर्ण झाले तर त्या ठिकाणी आपण एकवीस दिवस न करता एकोणीस ते वीस दिवसामध्ये त्याच्यामध्ये फवारणी घेतली होती. मग याच्यामध्ये डे आदामा कंपनीचं डेक्कल असेल किंवा गोल्ड टार्गा सुपर यांसारखी औषधं घेतले तरी चालतात तणनाशक म्हणून. तर आपण त्या ठिकाणी डेक्कल घेतलं होतं, आदामा कंपनीचं होतं ते, आणि ते डेक्कलची फवारणी करत असताना त्याच्यासोबत त्या ठिकाणी आपण झिंक घेतलं होतं, तीस ग्रॅम प्रतिपंपाला झिंक. तर यांनी काय होतं, तर जो आपण त्या ठिकाणी तणनाशक मारल्यानंतर जो कांदा स्ट्रेसमध्ये जातो, तर हा झिंक मारल्यानंतर कांदा जास्त स्ट्रेसमध्ये न जाता त्या ठिकाणी एक स्ट्रेसमध्ये जातो न जातो असं म्हणत नाही, पण एक नॉर्मल त्याची त्या ठिकाणी वाढ कंटिन्युअसली झिंकमुळे चालू असते, जास्त त्या ठिकाणी स्ट्रेसमध्ये जात नाही. याच्यानंतर पुढं काय केलं तर जेव्हा आपली पहिली त्या ठिकाणी फवारणी झाली एकवीस दिवसानंतर आणि आपण चाळीसाव्या दिवशी त्या ठिकाणी पहिली त्याची खुरपण किंवा बांगलण घेतली आणि हे घेतल्यानंतर त्या ठिकाणी आपण वीस वीस झिरो तेरा असेल आणि सल्फर असेल, वीस वीस झिरो तेरा असेल आणि दहा सव्वीस असेल, यांसारखी त्या ठिकाणी खतं आपण त्याचा डोस तयार केला आणि तो डोस टाकला आणि त्याच्यानंतरनं पाणी वगैरे सोडलं. आणि बघायला गेलं तर ह्या डोसनं कांदा असा ग्रीप घेतो की एक फास्ट त्याची वाढ होते. आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांची एक चूक होते की कांद्याला शेवटच्या स्टेजमध्ये खायला टाकतात आणि मग नंतरनं की कांदा वाढत नाही किंवा असं त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न असतात. तर सुरुवातीला कांद्यामध्ये एक लक्षात घ्या, जेव्हा जेवढं तुम्ही लवकर का कांद्याला खत टाकाल तेवढं कांदा वाढण्यास मदत होत असते. कारण जे आपण खतं टाकतो ते लागायला त्या ठिकाणी वीस दिवसानंतर चालू होत असतात. त्याच्यामुळे कांद्याला खतं जर तुम्ही समजा पहिली फवारणी एकवीस दिवसावी झाल्यानंतर जरी खतं टाकली, वीस वीस झिरो सारखं तेरा नुसतं जरी खत टाकलं वीस वीस झिरो तेरा सारखं, तर त्या ठिकाणी तुम्हाला नायट्रोजन फॉस्फरस असेल किंवा सल्फरसारखं यांसारख्या सगळं प्रमाण त्या ठिकाणी भेटून कांद्याची वाढ झपाट्याने होत असते. आणि शेवटच्या काळामध्ये शेतकरी बरेच एक चूक करतात की तो म्हणजे की शेवटच्या काळामध्ये झिरो झिरो पन्नास असेल किंवा झिरो बावन्न चौतीस असेल यांसारखी खतं सोडतात आणि खतं सोडून त्या ठिकाणी पाणी लगेच बंद करतात. तर याच्यामुळे काय होतं माहिती आहे शेतकरी मित्रांनो, ती जे तुम्ही झिरो झिरो पन्नास सोडले त्याच्यातले एक पन्नास टक्के फक्त आपल्या कांद्याला लागू होतं आणि बाकीचं आपल्या जमिनीमध्ये पडून राहतं. तर यांनी काय होतं, जी कांद्याची ही जी पात्री असते किंवा जी कांद्याचा जो क कडचा भाग असतो तर याच्यावरती ते औषध टाकले तुम्ही किंवा ते झिरो झिरो पन्नास जे खत आहे ते सारखं चिटकून राहिल्यामुळे त्या ठिकाणी कांद्यामध्ये नासण्याची शक्यता असते कांदा. आणि जेव्हा आपण ती कांदा चाळीमध्ये लावतो किंवा आयरनीमध्ये लावत असतो तर त्या ठिकाणी मग तो कांदा खराब होण्याची शक्यता असते. मग त्याच्यामुळे सांगतो झिरो झिरो पन्नास असेल हे जर आपण सोडत असतो तर एक कांदा काढण्याच्या आधी पंधरा दिवस जर सोडलं त्या ठिकाणी तर त्याच्यानंतर एखादं पाणी वरून फक्त मोकळं दिलं पाहिजे, कारण ते राहिलेलं जे पन्नास टक्के खत आहे ते त्या ठिकाणी दुसऱ्या पाण्याला लागू होईल आणि खत तिथलं संपून जाईल आणि खत संपल्यामुळं तुमच्या कांद्याला काही त्याची इजा होणार नाही. तुम्ही आता बघू शकता की हा ह्या क्वालिटीचा कांदा आपण त्या ठिकाणी आणलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगायचा आहे. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.